नमस्कार मंडळी, लग्न हे आयुष्यातील एक महत्त्वाचं पाऊल आहे. पण कधीकधी काही कारणांमुळे पती पत्नीचं हे नातं टिकत नाही आणि ते वेगळं होण्याचा निर्णय घेतात. आज आपण बोलणार आहोत परस्पर संमतीने घटस्फोट म्हणजे म्युच्युअल कन्सेंट डिवोर्सबद्दल. हा घटस्फोट किती दिवसात मिळतो, कोर्टात काय प्रक्रिया आहे, कोणते कायदे लागू होतात, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, परस्पर संमतीने घटस्फोटाची तरतूद हिंदू विवाह अधिनियम 1955च्या कलम 13B मध्ये दिलेली आहे. तसेच पारसी, ख्रिश्चन, मुस्लिम व इतर धर्मांसाठी वेगवेगळे कायदे आहेत, पण संकल्पना बऱ्यापैकी सारखीच आहे. त्यामध्ये दोघांची संमती असणे आवश्यक असते. इथे कोणावरही जबरदस्ती नसते, दोघेही स्वइच्छेने अर्ज दाखल करतात. परस्पर संमतीने घटस्फोट घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत. पती पत्नी किमान एक वर्ष वेगळं राहिलेले असावेत. नातं पुन्हा जुळवण्याची शक्यता नाही हे स्पष्ट असावे. मालमत्ता, मुलांचे पालनपोषण, मेंटेनन्स यावर दोघांमध्ये तडजोड झालेली असावी आणि सहमतीसुद्धा असावी. आता यानंतर याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया आपण जाणून घेऊया. सगळ्यात आधी पिटिशन दाखल करणे. पती पत्नी दोघे मिळून कौटुंबिक न्यायालयात म्हणजे फॅमिली कोर्टात किंवा सिव्हिल कोर्ट सिनियर डिव्हिजन येथे फर्स्ट मोशन पिटिशन दाखल करतात. अर्जासोबत लग्नाचा दाखला, राहत्या ठिकाणाचा पुरावा, वेगळं राहिल्याचा पुरावा अशी काही कागदपत्रे आपल्याला द्यावी लागतात. ही कागदपत्रे ही वेळोवेळी बदलू शकतात. पहिल्या तारखेला कोर्ट दोघांचा जबाब घेते. खरोखरच दोघे स्वइच्छेने घटस्फोट घेत आहे की नाही हे तपासते. त्यानंतर सुरू होतो कूलिंग ऑफ पिरियड. तो असतो 6 महिन्याचा. अर्ज दाखल झाल्यानंतर कोर्ट 6 महिन्याचा कालावधी त्या कपलना देते. या काळात दोघांनी पुन्हा एकत्र राहायचा प्रयत्न करावा याची संधी त्यांना दिली जाते. 6 महिने संपल्यानंतर दोघांनी पुन्हा कोर्टात हजर राहून दुसरा अर्ज दाखल करावा लागतो. कोर्ट पुन्हा दोघांचा जबाब घेते. कोर्ट संमत झाल्यानंतर कोर्ट डिक्री जाहीर करते. त्यानंतर लग्नाचं नातं कायदेशीरदृष्ट्या संपुष्टात येतं. आता आपण कूलिंग ऑफ पिरियडबद्दलची माहिती जाणून घेऊया. अनेकांना असं वाटतं की 6 महिने हे कंपल्सरी आहेत. पूर्वी 6 महिने कंपल्सरी होते, पण सुप्रीम कोर्टाने 2017मध्ये अमरदीप सिंग वर्सेस हरवीन कौर प्रकरणात निर्णय दिला की जर पुन्हा एकत्र येण्याची शक्यता नसेल, तडजोड झालीच असेल तर वेळ वाया घालवण्याची गरज नाही.
तर हा कालावधी कोर्ट कमीसुद्धा करू शकते आणि काही परिस्थितीत माफसुद्धा करू शकते. म्हणजे काही प्रकरणात 2-3 महिन्यांतच Mutual Divorce हा मिळू शकतो, तर काही प्रकरणांमध्ये तातडीचा सुद्धा Mutual Divorce मिळू शकतो. प्रत्येक प्रकरण हे वेगळं असल्यामुळे प्रत्येक प्रकरणात कोर्ट वेगवेगळा निर्णय देऊ शकते. तर मित्रांनो, परस्पर संमतीने घटस्फोट ही प्रक्रिया एकदम सोपी आणि कमी वादग्रस्त प्रक्रिया आहे, पण प्रत्येक प्रकरण वेगळं असतं. त्यामुळे कोणत्याही कारवाईपूर्वी, कोणत्याही निर्णयापूर्वी तज्ज्ञ वकिलांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ माहितीपर आहे, कायदेशीर सल्ला नाही. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.